हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्याशा चिलेपाल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. आणि कालचा जो आपला ब्लॉग होता राजू फौजींची मराठी शाळा, तर त्याला सगळ्यांनी तुम्ही भरभराटून प्रेम दिलं. खूप छान छान अशा कमेंट्स आल्या. खरं तर ना आमचे राजू व्हिडिओमध्ये यायला अगोदर खूप लाजायचे, जसं की तुम्ही पाहिलं असेल मागच्या गेल्या काही दिवस, म्हणजे ज्यावेळेस पण सुट्टीमध्ये यायचे, सुट्टीला यायचे, त्यावेळेस आम्ही चला म्हटलं की ते म्हणजे नाही आता नाही, नंतर नंतर, म्हणजे सारखं असं एक कॉन्फिडंट नव्हता आणि करत नव्हते. आणि आता गेल्या काही दिवसांपासून म्हणजे ह्या सुट्टीमध्ये आल्याच्या नंतर खूप छान म्हणजे त्यांनी असं म्हणजे होऊन म्हटले की चला आपण काहीतरी कॉमेडी व्हिडिओ करूयात. आणि हे सगळं मोटिवेशन त्यांना तुमच्या कमेंटद्वारे मिळालं. म्हणजे तुमच्या कमेंट्स वाचल्याच्या नंतर होतं ना माणसाला काही काही नाही का, थोडंसं माणूस मोटिवेट होतो कमेंट्स वाचल्याच्या नंतर. अरे आपल्याला छान म्हणतायत, आपल्याकडं म्हणजे जे आहे ती कला म्हणजे स्वतःला माहीत नसतं की आपल्याकडं काय आहे, की आपल्यामध्ये काय गुण आहेत, हे आपल्याला स्वतःला कधीच माहीत नसतात. असतात माहिती, पण त्याला एक आपण वाव देत नाही. पण दुसरं ज्यावेळेस त्या कलेची तारीफ करतं किंवा दुसरे आपल्याला ज्यावेळेस जाणीव करून देतात ना, त्यावेळेस आपल्याला चांगलं वाटतं. तर तसंच काहीतरी झालं. तर काय झालं काय नाही, काहीही झालं असं, चला व्हिडिओमध्ये यायला लागली तीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि खूप छान प्रकारे त्यांना मिमिक्री वगैरे येते, खूप मस्त कॉमेडी. ती आल्याच्या नंतर आमच्या घरामध्ये कंटिन्यू गाल दुखेपर्यंत सगळे हसत असतात, कंटिन्यू काही ना काही ते जोक करत राहतात. म्हणजे नॉर्मली जरी बोललं तरी ते कॉमेडीच्या थ्रूच बोलतात, म्हणजे इतकं घरामध्ये हे चालतं. आणि गेल्याच्या नंतर मग थोडंसं एक 4-5 दिवस सगळ्यांनाच घर एकदम शांत शांत होऊन जातं. तर चला असो, आता एक 3 वर्ष राहिली सर्व्हिस, 3 वर्षानंतर मग रिटायरमेंटच आहे, मग घरचेच कामं पाहतील. तर कॉमेडी केल्याच्या नंतर जो आपण <laughs> फौजींची शाळा हा ब्लॉग केला होता, असंच सुचलं, म्हटलं चला काहीतरी वेगळं करूयात, रोज रोज तर तेच रुटीन पाहून थोडंसं हे झालं असेल, तर मग काहीतरी वेगळं करूयात म्हटलं, सगळेच जण आहेत. तर एकदम असं अचानक घडलं ते, अचानक ठरवलं आणि अचानकच झालं. पण खूप छान तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय घेतला, खूप छान अशा कमेंट्स केल्या, त्याबद्दल अगदी हा म्हणजे असं आम्हाला वाटलं होतं की काय माहिती आवडेल की नाही, किंवा मग कुणाला वाईट तर नाही वाटणार, किंवा कुणी काय विचार करण, पण नाही, सगळ्यांना आवडलं, सगळ्यांनी खूप एन्जॉय घेतला. तर चला, ती एक फक्त छान अशी मिमिक्री होती, फक्त त्यांच्यामध्ये काय टॅलेंट आहे ते दाखवत होते. बाकी त्या माध्यमातून कुणाला असं काही दुखवायचं किंवा काही असा प्रकार नव्हता, फक्त एक जस्ट कॉमेडी म्हणून. तर आज सरसोच्या तेलामध्ये भाजी बनवते. सरसोच्या तेल खाल्लेलं खरंच खूप चांगलं असतं. सरसोचे म्हणजे मोहरीचं, पंजाब हरियाणा साईडला सरसोचं तेलच खाल्लं जातं, रिफाईंड ऑइल खाल्ला जात नाही. कारण सरसोचं तेल खूप शरीराला चांगलं असतं. तर मग सरसोच्या तेलामध्ये जेव्हा आपण भाजी बनवायची म्हटलं ना, शक्यतो नॉनव्हेज म्हणा किंवा मग कुठलीही भाजी सरसोच्या तेलामध्ये छानच टेस्ट देते. तर मग काय आहे ना की त्या तेलामध्ये जर करायचं म्हटलं ना तर ते तेल एकदम धूर जाऊपर्यंत आपल्याला तापून घ्यावं लागतं, जेणेकरून त्या तेलाचा कच्चा वास येत नाही. दुसरी एक गोष्ट की जे फिश फ्राय असतात ते सुद्धा सरसोच्या तेलामध्ये जर आपण फ्राय केलं ना त्याची टेस्ट अगदी डबल टिबल वाटते. सरसोचं तेल म्हणजे कुठलं, मोहरीचं तेल ताईंनो, एखाद्या ताईंना नसेल माहिती तर मोहरीच्या तेलामध्ये तुम्ही नॉनव्हेज बनवून बघा, चिकन म्हणा ग्रेव्हीचं किंवा मग फिश फ्राय म्हणा, खूप छान टेस्ट येते त्यांनी. तर आमच्या घरामध्ये कायम कॅन्टीनहून बॉटल आणून ठेवलेल्या असतात, तर कधी मध्ये मूड झाला तर आम्ही शक्यतो टाकत असतो. आणि शक्यतो फिश फ्रायला आम्ही मोहरीचंच तेल वापरतो, म्हणजे सरसोचंच तेल वापरतो. आणि कधी ग्रेव्ही वगैरे बनवायची असली चिकनची तरी पण सरसोचं तेल वापरतो. बाकी काळ्या मसाल्यामध्ये वगैरे चांगलं लागत नाही ते, फक्त लाल भाज्यांमध्ये. आता पनीरचं मी बनवते तर पनीरच्या याच्यामध्ये मी तेच ऑइल यूज केलेलं आहे सरसोचं. त्यानंतर तुमच्या दाजींनी ना काल देवाचं सामान आणलं होतं, म्हणजे देवाची शॉपिंग मंदिरासाठी, घरासाठी, घरातल्या देवघरासाठी. तर मग एक 15 दिवसात मिळून जाऊन असे ते घेऊन येत असतात सगळं, देवाचं तेल म्हणा किंवा बरंच काय काय जिथं देवाचं सगळी सामग्री मिळते तिथनं. तर त्यांना माहिती झालेलं आहे बरोबर, वेगळं वेगळं जाऊन ते घेऊन येतात. शक्यतो मी अगोदर पण सांगितलं होतं एवढ्यात आम्हाला जायला अजिबात वेळ मिळत नाही, तर छोटी मोठी सगळी शॉपिंग असं तेच करून आणत असतात. कामानिमित्त कुठं गेलं असलं तिथं आजूबाजूला दुकान की लगेच दुकानामध्ये जाऊन पटकन ते घेत असतात. तर हे तिळाचं तेल आहे, तिळाचं तेल खायला पण चांगलं असतं ऑफकोर्स, आणि दिव्याला देवाच्या वापरतात, त्याच्यामुळे हे 5 लिटर आणलेलं आहे. मंदिरामध्ये पण होतं आणि घरामध्ये पण होतं. एक 15 दिवस पण जात नाही आहे, 15 दिवसांनी परत शॉपिंग होती. म्हणजे देवघरामध्ये जे पण सामान लागतं, मंदिरात जे पण सामान लागतं ते. तर मग असं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे धूप दीप हे असं त्यांना आवडतं. म्हणजे थोडंसं व्हेरिएशन चेंज काही असलं ना की मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर सगळं असं विचारून विचारून सगळं घेऊन येत असतात. आता हे काय आहे, मला असं वाटतं हा चारकोल आहे. जेव्हा आपण धूप पेटवतो ना तर ते धूप पेटवल्याच्या नंतर आपल्याला कोळशे जाळा वगैरे असा प्रकार होतो. मग कोळशे जाळून ते त्या धूप याच्यामध्ये भरायचं आणि मग त्यावरती हे करायचं. पण हे डायरेक्ट आपण जाळावरती धरलं की हे जळतं आणि त्याच्यावरती धूप टाकायचं. म्हणजे कोरडा धूप असतो. कोरडा धूप घरामध्ये जाळलेला खूप छान असतो, खूप शुभ असतो, खूप त्याचे चांगले हे असतात बेनिफिट्स. म्हणजे घरामध्ये एक निगेटिव्हिटी वगैरे येत नाही. तर नाहीच दोन्ही टाईम तर एक टाईम तरी आपण घरामध्ये संध्याकाळच्या वेळी धूप जाळलं पाहिजे. आता हे कुंकू आणलं पण मला काही इतकं आवडलं नाही. ह्या कुंकाला ना चिकटपणा आहे ना कलर आहे, वेगळंच काहीतरी चॉकलेटी कलरचं आहे. तर हे पाहूयात, ठेवूयात, नाही तर मग रिटर्न करूयात किंवा मग असू द्या चला. त्यानंतर वाती वगैरे, कुंकू कसं असं लाल भडक मस्त असलं पाहिजे, पण ह्याचा असा कलर वेगळाच होता आणि हातावरती असं पावडर टाईप लागत होतं, रंगा टाईप, म्हणजे असं कुंकू म्हणून वाटलंच नाही मला.
मग काय माहिती त्यांनी पाहिलं नाही की काय कसं घेतलं, एकदम डबी उघडूनच नसन पाहिली, त्याच्यामुळेच हे असं आलं. त्यानंतर हे जे पण धूप आणतात ना चॉईस करून, ते खूप छान त्याचा स्मेल वगैरे असतो, खूप मस्त आणि वेगळं वेगळं प्रत्येक वेळी वेगळं वेगळं धूप घेऊन येतात. कधी स्टिक आणतात, कधी ड्राय आणतात, म्हणजे धूपची भरपूर व्हरायटी घरामध्ये असते. त्याचा अगोदरच संपलेलं नाही आहे, शिल्लक आहे पण तरी पण ते घेऊन आलेले आहेत. म्हणजे चला एक असला स्टॉक म्हणजे काम येतो, कधी इमर्जन्सी नाही जायला वेळ मिळाला, थोडंसं लेट झालं 15 दिवस कधी 20 दिवसानंतर, तर मग स्टॉक रेडी असला की काही वाटत नाही. घरामध्ये सवय असती सकाळ संध्याकाळ धूप जाळायची, मग ते नसलं की थोडंसं असं उदास उदास वाटतं, म्हणजे काहीतरी असं काम राहिल्यागत वाटतं, बाकी काही नाही. त्यानंतर पाहता येईल की हे जे दिवे आहेत पाण्यावर चालणारे दिवे आहेत ते म्हटले मी तुम्हाला दाखवतो. आता हे फर्स्ट टाईम मी आणलेत, फर्स्ट टाईम घरामध्ये आलेत, म्हणजे फर्स्ट टाईम त्यांनी आणलेत आणि मी फर्स्ट टाईम पाहिलेत, म्हणजे घरातच पहिल्यांदा आलेत. तर नेमकं कसं काय हे मला माहीत नाही. आता त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते दाखवतील की हे कसे पाण्यावरती चालतील. मला असं वाटतं पाण्यावरती सोडून डायरेक्ट पेटून द्यायची अशी काहीतरी प्रोसेस असेल. तर मग आता पाहूयात डेमो, कधी तुमचे दाजी घरी असल्याच्या नंतर तेच सांगतील काय ते म्हटले होते मी सांगल, पण आम्ही घेतलं हे सामान सगळं. त्यानंतर हा मस्त असा भीमसेन कापूर मोठा, भीमसेन कापूर चांगला असतो वापरलेला आणि आपल्याला बऱ्याचशा अशा घरगुती विलाजांमध्ये औषधामध्ये पण कामं येतो काय काय करायचं असलं तर. त्यानंतर हा कोरडा धूप खूप छान असा कोरडा धूप आहे हा, मस्त एकदम ओरिजिनल, म्हणजे थोडासा जरी जाळला ना की म्हणजे एकदम सगळीकडं सुवासच सुवास. त्यानंतर ना हे जे पॅकेट आहे भीमसेन कापराचं, मी म्हटलं यातला थोडासा एक पीस नेऊन बेडरूममध्ये ठेवावं, कारण याचा स्मेल इतका छान असतो भीमसेन कापराचा. पॅकेट फोडताच म्हणजे इतका ओरिजिनल इतकं छान असतो हा कापूर. म्हणजे आपण कम्पेअर टू आपण जे जे गोल गोल वड्या असतात ना डब्यांमधल्या, त्याच्यापेक्षा हे खूपच भारी. म्हणजे याचा वासच आम्ही दोघींनी बसून घेतला ना तर इतका भारी वाटतो हा, म्हणजे एकदम ओरिजिनल खूप मस्त. तर चला ही होती आपल्या देवघराची शॉपिंग, जी की पण महिन्यातनं 15 दिवसातनं एकदा असते.
तर भर दुपारची वेळ झाली बघा, ऊन चांगलं चटकतंय आणि आज सगळ्या झाडांच्या कटिंगचं काम चाललेलं आहे आज इथून तिथून सकाळी.
चंदन बघ कसं सावलीला बसला इथे.
हा चंदन एकटाच आहे आता आज, आजकाल चंदन एकटाच हिंडतोय, त्याची जोडी कस्तुरी आपली हा अंड्यावर बसलेली, त्याच्यामुळं ती नाही, हा एकटाच हिंडतोय.
कस्तुरीचं जरा जाऊन अपडेट घ्यावा लागेल तिच्यापाशी, काय चाललंय नेमकं तिचं.
3-4 दिवस इतका ओरडला इतका ओरडला का त्यांनी जशी गाव गर्जना करून टाकली की बाय कस्तुरी नेमकं कुठं गेली. तर पहा सगळीकडे इथून तिथून आता हे आज जण उद्या 2 दिवस सगळी कटिंग कटिंग चालणार, सगळीकडे पालाच पाला दिसणार आहे आता अख्ख्या जंगल विलामध्ये सगळ्या अंगणात. आणि त्याच्यानंतर मग परवा दिवशी सगळी साफसफाई होणार सगळीकडची. आता आज ही लाईन झाली एवढी सगळी दोन्ही साईडची.
तुझ्या दाजींनी बोलावलंय, म्हणले तुम्हाला सरप्राईज देतो इकडे या,
हा म्हणूनच चाललोय आम्ही तिकडं, म्हणलं नेमकं काय सरप्राईज देतात बघू.
घरात आणून द्या म्हणले तर म्हणले.
आज ते पण घरी आहेत आणि आज आम्ही सगळ्यांनी सुट्टी मारली. काल तुम्ही बघितलं असन का लाईव्ह पण नाही, त्याच्यानंतर व्हिडिओला थोडा लेट झाला दुपारी सोडायला.
आज आम्ही सगळ्यांनी बसून धिंगाणा, सगळे काम वगैरे साईडला ठेवले आणि मस्त.
तर हा, कारण रोजच तेच, एक दिवस पण सुट्टी नाही, एक दिवस पण सुट्टी नाही, रोजच तेच तेच तेच. त्याच्यामुळे म्हणलं चला एक दिवस कुठंतरी रिलॅक्स हे आराम करावं. आणि त्याच्यामुळे दाजी पण आज घरी येतं आणि आम्ही पण म्हणलं आजच्या दिवस राहू द्या, कारण हे पहा जरी लाईव्ह झाला ना आदल्या दिवशी तरी दुसऱ्या दिवशी तितकाच लोड असतो, म्हणजे कंटिन्यू हे चालूच आहे. एक दिवस असं तरी म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट किंवा कुठं कामाला असल्यावर संडेची तरी सुट्टी भेटती, सॅटर्डेची तरी भेटती, पण असं तर कशीच नाही भेटत, असं झालंय.
आपण नाही घेत ग, भेटायला काय ते आपण घेतलं की असं वाटतं कोणाच्या तरी आपण भावनेशी खेळतोय.
हा, आपण नाही घेते, हे मेन आहे. पण आज घेतली पण हा ते पण आज घेऊन पण परत ते तेच आहे काम, म्हणजे करावंच लागतंय, म्हणजे सगळं हँडल करावंच लागतंय असं आहे.
काय सरप्राईज आहे काय
फुल डे सुट्टी होतच नाही तसं पाहायला गेलं तर जेंट्सची होती, पण आपल्या सगळ्या लेडीजची किंवा सगळ्या ताईंची कधीच सुट्टी होत नाही.
काय
मेन तर हे.
आज मी सुट्टी घेतली 2 वर्षांनी.
हा दाजी म्हणतात आज मी सुट्टी घेतली 2 वर्षांनी.
काय
<laughs>
या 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 इथं पहा.
सरप्राईज आहे? हॅलो
पियर्स काय?
पियर्स आले?
हा, हे पहा पियर्स.
अय्यो
तुम्ही कधी पाहिले?
झुपकेचे झुपकेच आहेत बापरे.
पण हे असं का किडलाय लगेच त्याला?
नाही, त्याला थोडंसं लागले, त्याला फवारा मारावा लागेल आता. उद्या येते फवारा मारणार, थोडासा मारावा लागेल त्याला.
किती ठिकाणी आले
नॉर्मल नॅचरल नाही का याचा.
त्या दिवशी बरोबर म्हणले दाजी
हे बघ,
हे बघ, हे बघ.
तुम्ही, ते फणस नव्हतं बरं का त्या दिवशीचे, ते फणस कमेंट्स आल्या की म्हणजे झाडाच्या खोडाला येते, तुम्ही बरोबर म्हणले.
मग ते काय होत ते
हा हा हा
काय माहिती होती काय होत.
ते त्याचे फुले आहेत असेच.
असे पणसासारखे फुलं?
हम्म. ते झालं का? त्याच्यानंतर इकडून मी लय पाहिलं होतं.
अगं इथं बी येत. हे बघा फण आपलं पियर्स कसे कसे आलेत पहा.
हे बघ, हे बघ,
आपण विकत घेतो, विकत आणतो, खातो, पण कधी विचार केला नाही आणि कधी पाहिलं पण नाही. आपल्या इकडे जास्त हे नसते काय म्हणते.
मी पहिल्यांदा बघितली ते पियर.
त्याच्यावर झाड किती हिरवं झालंय मोठं पहा.
पण हे याला व्यवस्थित त्याची ग्रोथ होईन का हो?
होईन नाही, हो ना, किती छान आहे.
तोडू का नको ना?
लय गोड आहे आता खाली ते.
नको आहे तेवढी तिकडं उद्या ना मोठं.
नको तोडू पण. हो दे, हो दे.
मोठं नाही होणार ते, त्याला खाऊन घेते पक्षी, मुंग्या.
हो, याच्या खाली इथे किडा आहे ना.
पक्षी ठेवतात का? कोणताच फ्रूट नाही ठेवत.
मी आलो खाली जाऊ ना.
आम्ही पण येतो, चला आज टाइम येतो आता.
चला मग, ते वांग्याचं आहे करा.
हा
वांगे तोडायचे का?
वांगे, कोबी, फ्लावर, टमाटर लय आले, चला.
चला मग, चला आणू भाजीपाला पण होईल.
आणू तोडून संपलंय, भाजीला पण संपलंय.
किती भारी वाटतं ना असे घरचे फळ आल्यावर बघ ना हे. आणि
हो, यांना मी
खाण्यापेक्षा मला तर बघायला लय आवडतं.
हा
ऐक ना, यांना सांगितलं हे वर टाकून ठेवाले, आंबे खाली जाऊन लागले खाली इकडे.
हा त्याला हे करावं लागते.
अहो ते बाळ पण बघा कसं जळायला लागलाय. हे बघा तुम्ही, याला त्याला ते गोमूत्र आणि ते मार म्हणलं होतं मी.
नाही ठीक आहे, जेवढं काय तेवढ्याच थांबतात ते, काय नाही राहू दे ते, पण वर बांधायला हवा त्यांनी.
बघ नाही, मी तर पहिल्यांदाच बघितलं बाई पियर्स आलेलं.
मी पण नव्हतं पियर्सचं झाड मी पहिल्यांदा बघितलं आणि त्या झाडाला फुलं आलेलं पहिल्यांदा पाहिलं.
पण दाजी कुठल्या साईडला जास्त पियर्स येते? आपल्या साईडला तर नाही.
मला वाटतं सिमला त्या साईडला असेल, आपल्याकडे नाही कुठं, आपण लांब आहे.
ऐका, नारळाची जात कोणती आहे आपली?
हा
Green dwarf.
Green dark, बरोबर, ग्रीन डार्क आहे.
बऱ्याचदा विचारलं कोणती आहे.
सांगितलं पण होतं आम्ही, पण नाव लक्षात नव्हतं कारण ते
तुम्ही या खाली मग.
हा चला जायचं काय पाय पाय होत आहे आज, लेफ्ट राईट लेफ्ट राईट करीत.
नको बाई, लई ऊन लागत आहे मला नाही.
<laughs>
लय ऊन काय असं?
नाही हो, नाही नाही, मग तुम्ही जा बरं, आम्ही येतो गाडी.
मग गाडी बसा दोघी.
हा.
आणि तुला इथे काय बुलेट चालवता, चल.
मग काय.
उघड गेली सुट्टी, लगेच पळून येता येईल. नाही तिला खाली.
स्वाती, तिला धरून ठेव नाही.
मी धरून ठेवते तिला, चला.
तिला दोरी नाही, तू तिला धरून ठेव.
हा.
आम्ही दोघं बाहेर जातो.
आता बघ बर कशी चपळाईने काम करते ती.
आम्ही दोघं बाहेर जातो आणि मग बाहेर गेल्या परत तिला असं हात ढकलून, ती काय करते, गाडी जर आम्ही तिकडून कुणी यायला लागलं ना, ती इकडून पळत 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 येते, ह्या मंदिराच्या मागून येते, इथे लपून बसती.
हम्म.
गाई उन्हात कुणी बांधली.
आता येऊ राहिला तेव्हा तिथे वाळ वाळू दे म्हणून.
आणि गेट उघडलं ना, माणसाचं इकडं लक्ष जातं, इकडं कोण बघते, सेकंदात पळून जाते लगेच.
हातीच लागणार तिला.
धर तिला, धर तिला.
धर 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 तिला, तिला धरून ठेव, मी गेट खुलते.
नाही नाही, जा तुम्ही.
ताई ती पळा ना.
तिला यायचंय पण तिच्यात साखळी नाहीये आणि साखळी नाही तिची.
बरं येऊन येऊन चल. साखळी आणायची होती ना सध्या, आणते का?
धक्का घेऊ तिला, कुत्रे मारते. ए, धर तू तिला, पट्ट्याला धर. हा, सोडू नको.
तुला ताण मार का ती?
<laughs>
लाव गेट, लाव गेट, लाव लवकर.
आता फसली फसली.
का बस, गप. चुप.
या तुम्ही हळूहळू मग हा.
नको नको, लई ऊन लागते, मी तुमच्या पाया पडते, मला नाही, मी नाही येणार आणि मी घरी जाते. तिला घे ना तू.
अगं तू जा ना बाहेर, मग मी येते. थांब थांब, मला घेऊन दे.
ये.
बापरे,
स्वीटी, स्वीटी.
जाऊन दे, बस तू, आपल्या पाठीमागे येणार ती बरोबर. काय हुशार आहे बापरे, पायाचे एवढे एवढे याच्यातून निघली ती.
मग चल बस बाय मागं.
चला तुम्ही.
बघितलं का मॅडम आपल्या पुढं? स्वीटी थांब स्वीटी. तिला तिकडचं घर माहित झालं बरं का आपलं.
हा
चल.
ए चल.
छोटी, चल छोटी.
बघा सगळे कुत्रे आमच्या स्वीटीच्या पाठीमागे लागलेत आणि बबलू भैयाने बघा तिला कडावर घेऊन आले उचलून घेऊन. आणि ती कुत्रे बघा किती आहेत. कशाला काय नेट होतं का बाई तुझं बाहेर यायचं? आम्हाला वाटलं धरली आता. वा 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 मॅडम.
वांगे आले का?
लई.
टोमॅटो लय आलेच स्वाती.
वांगे टोमॅटो सुटीला धरून आणली आता. त्याच्यानंतर आलो इकडं किचन गार्डन मध्ये आणि दाजींनी सकाळीच बघितले, म्हणले लय वांगे आलेत, म्हणलं चला.
हे पहा, लई वांगे आहेत.
स्वीटी
कच्च्या टोमॅटोचा ठेचा त्या दिवशी केलेला.
हा काही ताईंनी करून पण बघितला, खूप छान झाला होता म्हणल्या. आता आपण परत करू.
हे धरा, हे धरा, धरा हातामध्ये.
ताट आणा बरं, नाही तर पिशवी आणा तोडायला.
तिला सांग रोज ते
थांब मी आणते.
जोडून करा, कमीत कमी लई वांगे निघतील तुम्हाला होते ना, लय जास्त निघतील.
2-1 किलो वांगे निघते ते ना.
आता तुम्ही त्याला खाली वाकून पाहिजे थोडं खाली बसून.
तोडले होते. हा.
ते दिसत नाही, झाड पाल्यामध्ये लपलेले असते.
अहो, हे गोबीचं काढू घे की एवढी फ्लोर्स होती का बारीक आहे अजून?
उद्या ना थोडी मोठी 2-4 दिवसांनी तोडू आपण.
टोमॅटो खराब नको होऊन देऊ बरं का, तोडून आणायचे घरी रोज चापून रोज.
हे असे असे फ्रीजच्या बाहेर जरी ठेवले ना तरी हे पिकतेच.
आता ते लय पिवळे झालेत ताई, म्हणजे असं पिवळे व्हायला लागलेत, आता पिकायला लागले ते चांगले.
नाही काय नाही, वरती पण पिकतेत असे गाभुळे जरी तोडले ना वरती पण पिकतीन ते. पाणी आता उन्हाळ्यात किती का महाग होतो भाजीपाला.
किती आहे की.
लावले म्हणून आपल्याला.
त्या दिवशी घरचा केलता किती छान झालता ना, किती छान होते फ्रीज मध्ये ठेवायच्या.
अरे बघ किती ताजे ताजे मस्त बघा कसले चमक आहे याला, या वांग्याला इतकी सुंदर वांगे निघलेत.
ऐक ना इथं
काय झालं, स्वीटीने पाडलं त्याला बघ.
पाडलं नाही.
मग नंतर बघा छोटे छोटे रोप लावले होते, कळलंच नाही ते कोणते छोटे असताना कळालं नाही कोणत्या फुलाचे. आम्ही तर विचार करत होतो काढून कुंडीत लावायचं, पण हेच फुलं आज इतके फुलं येतात अक्षरशः म्हणजे मंदिरात, घरातल्या देवारात सगळीकडे होऊन उरते इतके फुलं रोज येते तेवढेच. आणि कळ्या पण बघा त्याला किती आहेत.
तो बी आलाय बर का बारा,
हे काय दाजी म्हणत होते ना आता एक गड्डा तोडू आपण.
हे बघा ना ताई, हे बघा,
मोठा पाहून एक तोडा मग.
हे बघा, इथं लय मोठा आहे, त्याला हे करावं लागतं.
नाही हे थोडा मोठा होऊन द्या, अजून छोटा आहे, नको लगेच नको.
आता बाद झाले तेवढेच, आपण परत ताजे ताजे तोडून नेऊ आणि आता भरतासाठी ठेवा.
ऐक ना, हे काय पक्षी गेला ऐक ना रोशनी, काय काही वांगे आहेत ना मोठ्या मोठ्या असे होऊ दे भरीत कर.
केवढा आहे बघ ते पक्षी. तर तिकडून तोडून सगळे वांगे वगैरे तोडले, टोमॅटो आणि ताजा ताजा हरभरा आणून ठेवलेला होता बबलू भाऊनी, तर त्याच्यातला घेतलाय आम्ही. आता आलो होतो ऑफिसमध्ये, म्हणलं इथं जरा वेळ बसावा, परत येणं होत नाही तिथं तीनदा, आणि मग जाऊ म्हणलं घरी.
फॅन बिन चालूच ठेवलाय आतमध्ये.
करा ना बंद मग.
हे कुठे गेले? आत गेले का? वाटतं सगळं तुम्ही आत येऊन बसले. लाईट नाही का एसीला?
आता थोडंसं काम चालू आहे जरा.
हरभराचा कचरा केला चालेल का ऑफिस मध्ये थोडाफार?
नाही अजिबात नाही, कचरा बिचरा करीत असतेच का इथं.
अगं बाई भरून घेऊ.
ए हे आपण आणलेलंच आहे ना दाजी, हे परफ्यूमचं.
हा हा
घरचं तर झालं खराब.
मम्मी, तू आता मोबाईल दिला होता ना, मग रुद्र आला, तो म्हणला मला क्लास करायला मोबाईल दे.
इकडं कुठं तरी झाडाखाली बांधा एखाद्या, सावली तिथं बांधा. हा बांधा, सावलीत बांधा फक्त, ऊन आलंय तिथं.
धर तुला धर, जानकीला पण एक कशी करती. तुला टोमॅटो खायचं का?
तिला सावलीला बांधून द्या आधी, मग टोमॅटो घ्या तिला.
खायचं का बाई? धर जाऊन दे खाय. अय्यो बघा तर टोमॅटो
मग तिला काय कडू लागत काय टोमॅटो?
कुरकुर चाललंय, कुरकुर.
ह्या झाडाला बांधा इथं, इथल्या सावलीला.
चला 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 सुटी.
चला चल स्वीटी चल बाई. बरोबर आम्हाला हे मारून गेली स्वतःच्या दोन्ही पायाच्या आतून. हा बांधा इथं बांधा. जानकी लय येडी बाई, रगील लय रगील.
टोकरी बघितली लगेच तिला वाटलं खायला आहे.
चला चला मॅडम चला, मस्त फिरून आले आता, शांत सावलीला झोपा पाणी बिनी पिऊन. येड्यागत पळत सुटली का? पळतच सुटली पहिले, नॉन स्टॉप पळती ती सेकंदात.
येडी ती.
हा.
अरे कुत्रे गोळा झाले ना, धरली तर एखाद दिवशी ना दुखापत होईल.
मग?
हो.
आता शिकवून राव खोड रबर कसं बनवायचं.
थांबा पप्पा, थांबा, संदेश.
अरे ऐक, आपलं शिकायचं पहिले. हो.
थांबा ना.
थांब, मग मी चापट आणेन मला.
नाही.
नको रे, उशीर झाला आपल्याला.
एक मिनिट द्या प्लीज, एक मिनिट. तुम्हाला तू दाखवतो.
ध्रुवचे पप्पा आल्यापासनं ध्रुव अभ्यासाला बसत नाही स्वातीपाशी आणि माझ्यापाशी सुद्धा. पप्पा माझा अभ्यास घेतील, माझे फटके कमी भेटतात त्याला, म्हणजे थोडक्यात भेटतच नाहीत. आणि लाडाने जसं म्हणन तसं चालतं. आता आमचं दोघींचं कसं, आम्ही स्ट्रिक्टली घ्यायचो, नाही ऐकल्यावर एक दोन रपाटे पण बसायचे. पण इथं अभ्यास कमी आणि धिंगाणा जास्त चालवतो, गप्पा जास्त चालत्यात, लई वेडात काढतो आमच्याकडनं, तर अभ्यासच करत नाही बाबा. राजू आल्यापासनं माझा अभ्यास पप्पाच घेईन पप्पाच घेईन हा हे लावून बसतो एकदम असं. तर चला आहे तोपर्यंत. तर चला ताईंनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि आपल्या चॅनलवरती ज्या ताई नवीन असाल, जर आपले व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.